नमस्ते नमस्ते.
रोड बोलतोय, करमाळा.
बोला बोला रोड आता मी हा.
आळजापूर. आळजापूर करमाळा जामखेड रोडवर.
बर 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 बर.
हो.
अच्छा, योगाने फोन हातात होता त्यामुळे लगेच मेसेज पाहिला, फोन केला.
ते हा हा.
सकाळपासूनच्या फोनला अजूनही उत्तर द्यायला स्टार्ट करतोय. <laughs> हा, हा, हा.
होय. ते फोन करायला बी नको वाटतंय हो, दिवसभर तुमचं कॉन्टॅक्ट चालूच आहे.
नाही नाही, पॅक होते. आज तर सकाळी मी लवकर गेलो होतो आणि दुपारी तर मला अक्षरशः जेवण सुद्धा करू शकणार एवढी झोप आली होती, थकलो होतो.
अरे बापरे.
जेवण केलं आणि झोपलो, ते आत्ता उठलो 6 वाजता.
हा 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 हा.
हा.
त्या दिवशी तुम्हाला फोटो टाकले होते माल काढताना.
हो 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 हो.
त्या दिवशी आपल्या मालाला 200च्या पुढेच बाजार निघायला पाहिजे होता बघा, एक नंबरला.
नाही, आता पहिली गोष्ट कसं होतं की ते फोटोत पाहणं आणि प्रत्यक्षात पाहताना तुम्हाला आज म्हणजे जाणवलं असतं की जशी क्वालिटी तसे रेट नक्कीच मिळतात, पण आपली अपेक्षा तिथपर्यंत आहे आणि जो गेलेला आहे तो का गेला आणि कसा गेलाय हे ज्यावेळेस फळ हातात घेतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे बाबा हे आपल्या मालापेक्षा एक्स्ट्रा चांगल्या क्वालिटीचा आहे किंवा आपल्यापेक्षा तो कमी आहे.
हो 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 हा. हो हो हो. हा, बरोबर आहे. हा हा.
या दोन गोष्टी फळ हातात घेतल्या समजतं.
हो हो.
खरं तर फोटोमध्ये ते जाणवत नाही.
ते बरोबर आहे की. त्या दिवशी 250 रुपये झाले ते एक नंबर. त्या मालाला साईज आपली आणि त्यांची एकच होती, फक्त कलर होता त्या मालाला बघा.
नाही, मला आज ज्यांचं 400 रुपये गेलं ना त्यांनी अख्ख्या मार्केटमध्ये राऊंड मारला आणि त्यांनी मुलाखत दिली.
हो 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 हो.
ते म्हटले आपलं 400 गेला तसं मार्केटमध्ये आज 250च्या वर पाहायला भेटला नाही, पण आपल्याकडे 400 रुपये गेला आणि नुसता 400 जाऊन मला ते महत्वाचं नाहीये, तर ॲव्हरेज त्यांचा 234 रुपये बसला.
हा हा हा. हो हो हो. अरे बापरे.
हा, आणि विशेष म्हणजे 234 रुपये बसत असताना त्याच्यामध्ये आपण जागेवर नेणार असं एक अंदाज पकडला की बाबा हा माल जागेवर जाऊ शकतो, पण जो डॅमेज आहे, खरडा आहे, तो सरसकट जर पकडला तर 207 का 209 रुपये बसला.
हो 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 हो. खरड्यासहित.
हो, बदल्यासीत.
मग खरडा इथं कुठं जातो तेव्हा? खरडा जात नाही, डॅमेज जात नाही आणि लहान जात नाही.
हा हा, मग आता जागेवर जर जात नसेल तर आता त्या शेतकऱ्याने एक निर्णय घेतला की बाबा मागच्या वर्षी 224 म्हणजे त्या काळातला उच्चांकी रेट होता तो मागच्या वर्षी.
मग हो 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 हो.
आता तरी आपण एक अपेक्षा तुमच्या 300 पर्यंत जाऊन टेकलेत अगोदर जुलैमध्ये, त्यामुळे तुम्हाला ते बाजार कमी वाटतात.
<laughs> तुमच्यामुळेच गेलेत आमच्या अपेक्षा. <laughs> तुमच्यामुळेच अपेक्षा वाढलेत आमच्या, दुसरं काय नाही.
<laughs> नाही, नक्कीच वाढला पाहिजे, पण मागच्या वर्षापेक्षा या वर्षी तुम्ही खर्च पण जास्त केलेला आहे.
हो हो हो, बरोबर आहे की.
म्हणजे हे नाकारता येणार नाही, कारण मे मध्ये मागच्या वर्षी पाऊस नव्हता आणि या वर्षी जो पाऊस आलेला आहे तो भयंकर त्रासदायक ठरलेला आहे.
नाही नाही. हो. हो. लय लय शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, लय नुकसान झालंय.
हा, आणि त्याच्यामध्ये आज मी काही शेतकरी माझ्याकडे आले होते, त्यांनी 60 आणि 70 रुपये जागेवरती बागा मागतायत, त्याच्या गोट्याच 80-85 रुपये स्टार्ट झालेत, असे माल त्यांनी अनुभवले.
हो हो हो. मार्केटमध्ये. हो, आहेत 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 आहेत.
हो हो हो.
मी रात्रभर त्या दिवशी जागा होतो आणि बऱ्याच शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली.
बर.
हो, मग जागेवर देण्यापेक्षा मार्केट नाही ऐकत. मार्केटला सरासरी बाजार चांगलाच भेटतो.
नाही, माझं काय म्हणणं आहे, जागेवर पण रेट चांगला मिळतो, पण त्याच्यात आता अशी वृत्ती दिसते मला की पाऊस आला की घाबरून टाकायचा आणि रेट कमी होतोय अशी भावना म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांची होती की अरे पाऊस पुढे आहे, आपण पण भयभीत झालोय, चला देऊन टाकूया.
हो. हो.
पण आता व्यापाऱ्यांनी पण शेवट माल घेतला तर ते काय पावसामध्ये तोडून घेऊन जाणार नाहीत ना.
हो. हो. नाही ना, नाही ना, थांबावंच लागतंय.
त्यांनाही थांबावं लागतंय, त्यांनी त्यांचंही नुकसान करू नये, पण शेतकऱ्याचंही नुकसान नाही झालं पाहिजे.
हो. हो.
एवढी तरी एक थोडीशी दयनीय अवस्था झाली शेतकऱ्यांची, त्याच्याबद्दल प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.
पण आता शेठ आमच्या शेजारच्या गावातून जागेवर बागा बऱ्याच दिल्या, पण माझ्या मालासारखा म्हणजे शेजारच्या गावातले बी 5-6 शेतकऱ्यांचं म्हणजे माझ्या कॉन्टॅक्ट मधल्यांचं का माझ्या मालासारखा माल नव्हता.
बर बर. बर बर.
तर काल बी जो आमच्या मित्राकडे व्यापारी आलता, त्यांचा माल 80 रुपयांनी मागितला आणि आपल्या तिथं आमची परवा आलतो का आम्ही, त्या दिवशी त्यांची सरासरी 89 रुपये निघली.
बर. बर. हं. बर.
म्हणजे एक नंबर माल ते खरडा माल 89 रुपये निघली.
हा हा.
मग तिथं खरडा सोडून बारका 100 ग्रॅमच्या खाली 100 ग्रॅम सोडून जर 80 रुपये मागत असतील तर मग मार्केटच परवडते ना.
मग 80तून त्याच्यातनं रिजेक्शन झालं ते आलं 60-65 वर.
मग 60-65 वरच येते ना. मग त्यांचा मला फोन आलता, मला म्हणलं व्यापारी असल्याच मागतात, म्हणलं माझ्याकडे पाठवू बी नका त्यांना, 2 कप चहा न 1 तासभर वेळ द्यायला मी मोकळा नाही म्हणलं, माझ्याकडे पाठवू बी नका म्हणलं त्यांना, मला द्यायचं बी नाही.
हा. <laughs> पहिली गोष्ट, काही शेतकऱ्यांनी मला सांगितलं, शेठ या वर्षी आम्ही बोर्ड लावलाय बाहेर मध्यस्थीला आणि जागेवरच्या व्यापाऱ्याला.
हो. <laughs> ते पाहिलं की पाहिलं व्हिडिओ मी.
पाहिलं ना?
<laughs> लय हसलो मी तर.
मला पण हसू यायला लागले. अहो म्हणले असं का?
<laughs>
नाही म्हणले आता कुणाच्या मागं नाही जायचं, आता डोळं झाकून गाडी इथं पॅक करायची आणि तुमच्याकडे यायचं.
मग काय.
अहो म्हणलं खात्री तर करा ना, तुम्ही खात्री करा की आपल्याला काय रेट मिळतोय, मार्केटवाला फसवतोय का काय, ते आम्ही समज गोड गोड बोलून माल बोलवतोय का?
हो हो हो. नाही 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 नाही, तुमचं नाही. मी स्वतः माल आता आमच्या मित्राचं विटकर म्हणून आहे, जसं पंकज विटकर आणि सुरेश गपाट, हे दोघांचा माल तिथं आपल्याकडे झाला.
हं. हा.
तर त्यावेळेस काय झालं, 390चा रेट झाला का आपला, 390चा रेट झाला, त्यांनी दुसऱ्या दिवशीपासून माल चालू केला.
बर. हा.
मग ते थोडं थोडं ती आठवडा रिवर्सच झाला.
हा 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 हा.
म्हणजे आता त्याला तुम्ही काहीच करू शकत नाही आणि आम्ही काय करू शकत नाही.
हो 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 हो. नाही हा.
आणि डाग पण वाढत चालला होता त्यांच्या बागेवर.
हा, आणि त्याच संधीचा फायदा जर आता माझ्यासारख्या आडत्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी घेतला तर शेतकरी निश्चित सापडल्यानंतर मला सांगा ना त्याचा कोण वाली आहे?
हो. हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठंतरी एक आशेचा किरण तुम्हाला आमच्या माध्यमातून युट्यूब चॅनल मधून तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
हो हो हो.
आज मी नाशिकचे पण व्हिडिओ आज आत्ता सुटलेले आहेत कालचे.
हो.
अक्षरशः शेतकरी सांगतात 20, 25, 30 रुपये किलो आम्ही संभाजीनगरहून आलेले आमचे वाढले आणि आम्हाला जागेवर भयभीत केलेलं होतं.
हो. हा हा हा.
आणि आज एक तर उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडतोय, डाग येतोय, कुठंतरी अशा परिस्थितीमध्ये शेतकरी भयभीत झालाय.
हो. हो हो.
आणि आता मी पंजाबराव डखांचा आत्ताच अंदाज पाहत होतो की बाबा 20 तारखेपर्यंत पाऊस सांगितलाय, 16, 17 आजचाच अंदाज सांगितला, पण 20 तारखेला काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी पडणार नाही.
हो. काय ठिकाणी तुरळक ठिकाणी सांगितलं.
तुरळक. मग आता अख्खा जिल्हा तर कंटिन्यू पाऊस पडत नाही ना.
हो. नाही ना, नाही ना, बरोबर आहे.
मी परवा दिवशी 15 ऑगस्टच्या दिवशी नगर जिल्ह्यात आलो होतो.
हो.
ज्या ठिकाणी मी तांबेरीला होतो तिथं पाऊस चालू झाला आणि पुढं आलो राहुरीच्या तिथं तर टिपका नाही.
हो. टिपका नाही. <laughs>
आणि मग अशा परिस्थितीत आपण पावसाला घाबरून चालणार आहे का?
नाही ना, नाही ना. मग
तर माझं तेच मत आहे आता की तुम्ही अनुभवलं रोडे, खरं तर असे शेतकऱ्यांनी अनुभवलं पाहिजे.
हो.
आणि खरंच म्हणजे आज मला अभिमान वाटला की जवळजवळ 20-25 शेतकरी वेगवेगळ्या भागातनं स्वतः पाहायला आले होते, मुक्कामी आले होते.
हो. हो, हो. हो, बरोबर आहे.
आता एक जणाची तर मुलाखत घेतली, ते काल दुपारपासून ते सकाळपर्यंत आज सगळे पाणी करत होते, सगळ्यांना विचारून जात होते.
शेतकऱ्यांना.
हो, शेतकऱ्याला विचारत होते इथले मार्केटमध्ये.
<laughs>
आणि हे केलंच पाहिजे ना, हे सर्वे नाही झाला.
अहो, शेतकरी बी सोपं नाही.
हा. हम्म.
शेतकरी बी चौकशी करून बारीक विचार करूनच मार्केटला माल घेऊन येतो. असं येडा गबाळा नाही राहिला. डाळिंब उत्पादक तरी तसं नाही बघा. <chuckles> आणि त्याच्यात तुमचं जे व्हिडिओ येतात का त्याच्यात 100% नाही, 1001% मेसेज ओरिजिनल आहे आणि खरोखर शेतकऱ्यांच्या फायद्याचे.
बरोबर आहे. हा. <laughs> हा, हा, हा,
मग त्याच्यामुळं आता आमचं मित्रांचा तर माल संपला, पण आत्ताच आम्ही एक 10 मिनिटापूर्वी तुमचा व्हिडिओ पंकज विटकर आहेत का त्यांनी बघितला. आता मी काय आज दिवसभर बघितला नव्हता.
हा.
त्यांचा मला फोन आला, मला म्हणले राव आज कसलं झालंय मार्केट. म्हणलं कसं?
हा.
म्हणले 400 रुपये, आणि ते बी सेम आपलाच माल.
हा, हा,
मग ते कालच बघून गेलेत ना इथनं माल. मग ते म्हणले माल काढावा लागेल राव आपल्याला.
हा, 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 हा.
मग म्हणलं आता मी शेटला संध्याकाळी थोड्या वेळाने मेसेज टाकतो, जर घेऊन या म्हणले तर जातो, नाहीतर थांबा म्हणले तर अजून 4 दिवस थांबता येईल.
नाही, आता हे 2-4 दिवसाचं वादळ आहे बरं का, हे एकदा निभावलं ना म्हणजे थोडंसं गणपती गणपती म्हणून काही शेतकरी थांबलेले की आम्हाला गणपतीत रेट मिळतील, पण त्यांना मी ठाम सांगतो की 24 तारखेपर्यंत जे काढायचे ते काढा.
तर हो. हो. हो.
नंतर 25, 26, 27 ला गणपती बसायच्या 3 दिवस पिरियडमध्ये ना तुम्ही माल आणसाल आणि त्याच वेळेस मंदी कराल ते उठायला 8-10 दिवस लागेल.
हो, हो. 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 बरोबर आहे. मंदी होतीच होतीच मंदी.
त्यामुळे होतीच मंदी, हे गेले 20 वर्षाचा अनुभव आहे.
हो.
तर मला जेवढं सावध करता येईल त्या शेतकऱ्यांना नक्कीच सांगेल की 24ची विक्री लास्ट, आणि कळत नकळत लास्ट 25 करा, पण 26, 27ला तर बिलकुल माल नको.
हो, हो. हो. येऊ, बरोबर आहे की. घेऊन घेऊन येऊच नका.
हा, हे 2 दिवस शांत करा, म्हणजे महाराष्ट्रातून सगळीकडे माल जाणार आहे, त्यावेळेस आपण मंदीच्या कळपात नको.
हो. हो, बरोबर आहे की.
हा, आणि ती मंदी उठायला वेळ जातो परत मग.
8-10 दिवस जाते. मागच्या वेळेस तसंच झालं, मागच्या हप्त्यात तसंच झालं.
हो.
मग आता मी कस करू, मी कस करू?
हा, आणि हा? तुम्ही आता वेळ असेल थांबायचं थांबा, नाही तर माल जर डाग पडत असेल तर काढून घ्या.
नाही नाही, डाग पूर्ण थांबलेला आहे. डागील माल म्हणजे मी आणलेला आहे तिथे मार्केटला, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
मग काळजी करू नका.
आता डागाचा मालच नाही राहिलेला.
हा, मग 4-2 दिवस आहे ना तुम्ही सावकाश आला तरी चालेल.
मग गणपतीच्या नंतर आणू का?
गणपती नंतर 20 तारखेपर्यंतच पाऊस सांगितलाय, आता मी पाहिलं युट्यूबला, त्यानंतर पाऊस उघडीप घेणार आहे.
हो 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 हो
हा, मग जर असं असेल तर पुढं माल सुके आले तर काय, मुळात काय होतं की व्यापाऱ्यांनी माल इथं मंदी पावसातले उचलले वले, जागेवर तर व्यापारी उचलत नाही, पण मार्केटमधले उचलले तर ते कळत न कळत बॉक्समध्ये भरल्यानंतर सडून जातात.
हो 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 हो, बरोबर आहे की ओले माल.
पोहोचच तोपर्यंत. हो, पण जागेवर तसं काय होत नाही.
हो
जागेवरती त्यांना दिसतंय अरे ओला माल आहे, आज आता नको तोडायला, थोड्या वेळाने तोडू.
हो हो,
बस मार्केटमध्ये नाही ना, ते ओला आला तरी तो बॉक्समध्ये टाकला की खराबच होतोय.
खराब होतो. हो.
हा, त्यामुळं बिंदास थांबा.
बर.
हा, म्हणजे एकदा वाटलं तर मोकळं येऊन जा दरम्यानच्या, जरी आता आलं ना की बा काय चाललंय काय नाही एवढं पाहायला.
अच्छा. नाही मोकळं नाही, मी त्या दिवशी मालच घेऊन आलतो ना.
नाही नाही नाही, आत्ताही सुद्धा असं काही नाहीये की आपल्याला आलं बाबा चला बघून येवा मार्केट काय चाललंय काय नाही, पण बाजार वाढणार एवढं 100% सांगतो.
हो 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 हो. हे आजचा आकडा पार होईल काय?
हा, मला 500 रुपयाचं डाळिंब पाहिजे वरती, नुसतं बळजुबी नाही काढायचं, 500 रुपयाचं पाहिजे.
<laughs> त्याच्यात नंबर आपला लागला तर बरं होईल.
<laughs> नक्की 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 500 रुपयाचं वरचं मार्केट पाहिजे आणि खाली जे 100 गुटी ती 150 रुपये पाहिजे लवकर.
हा बरोबर आहे.
हा, 150 ते 500 तुमचं ॲव्हरेज 200-250 रुपये बसलं पाहिजे.
250 रुपये ॲव्हरेज बसतोच, 500 गेले की ॲव्हरेज बसतोच 250.
हा हा, 500 गेलं की 250 रुपये ॲव्हरेज बसणार.
हो हो हो
ते आपल्याला लवकरात लवकर पाहिजे. 500 रुपयाचा उच्चांक झाला ना, मंदीमध्ये सुद्धा आम्ही दिवाळी साजरी करू शकतो हे दाखवून द्यायचं.
हो, बरोबर आहे की.
हा?
बरोबर आहे ना. <chuckles> पण हो
हो, नाही नाही, घाबरू नका, आहे आपण पॉझिटिव्ह विचार करूया. या वर्षी कुठून माल काय आभाळातून पडणार नाही माल.
हो, नाही ना, बरोबर आहे.
हो, माल शॉर्टेज आहेत, पैसे होणार.
आता 4, 4.5, 5 महिन्यातच बाग आलेत ना सगळ्या. सप्टेंबर मधले माल आत्ताच निघलेत, ऑक्टोबर मधले माल निघलेत.
हा, हलके आहेत ते, हलके आहेत म्हणजे थांबलेले चांगले माल आहेत ना, टिकलेले आज बरेचसे मार्केटमध्ये होते.
हो हो हो
चांगल्या मालांचे प्रमाण आता वाढायला लागले की जे जागेवरती 60 आणि 70 रुपये मागतायत ना, ते मार्केटला यायला लागले आणि त्यांचे पैसे बनायला लागले.
हो हो, यायला लागले. हो हो हो
पण आता हलकी कवर थांबतील ते तर काढावं लागणार.
हो, बरोबर आहे.
हो, चालेल, या करूया.
चालते. हा.
म्हणजे आणि तुम्ही उलट एखादा आपला बघा, मी नेहमी सांगतो की आता तुम्ही जोडीदाराला सावध केलं, अशा 3 लोकांना आहे ना तुम्ही सबस्क्राईब करायला लावा युट्यूबला, त्याच्या माहिती त्यांना मिळू द्या दररोज शेतकऱ्यांच्या मुखातून निघालेले शब्द.
हो हो, हा बरोबर आहे की.
हा, आज हे जे कुठून आहे ना, गावातल्या गावात बी सल्ला मिळणार नाही, ऑल महाराष्ट्राचा सल्ला भेटतोय तुम्हाला.
नाही, महाराष्ट्राचा बरोबर आहे, महाराष्ट्राचा अंदाज भेटतोय हो पूर्ण.
हो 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 हो.
हो,
चालेल चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
चालते चालते. हो हो, Okay, thank you.